आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार लोणावळ्यातील भुशी धरणात पर्यटनासाठी आलेले एकाच कुटुंबातील पाच जण बुडाले शोध कार्य सुरू लोणावळ्यात पर्यटनासाठी आलेल्या एकाच कुटुंबातील पाच व्यक्ती भुशी धरणात बुडाल्याची धक्कादायक घटना घडली आहे यामध्ये दोन महिला आणि तीन मुलांचा समावेश आहे ही घटना आज तीस जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली दरम्यान सुदीर्घ मित्र लोणावळा आणि लोणावळा शहर पोलिसांच्या वतीनं शोध मोहीम सुरू करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोणावळा परिसरात भुशी धरणाच्या बॅकमॉटर जवळील धबधब्यात पिकनिकसाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले होते एका महिला आणि चार मुलांचा यामध्ये समावेश आहे भूशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल या ठिकाणाहून हे अंसारी कुटुंब पाहू वाहून गेले असल्याची माहिती लोणावळा पोलिसांनी दिली आहे शिवदुर्ग मित्र आणि लोणावळा शहर पोलिसांचे शोध आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून शोध कार्य युद्धपातळीवर सुरू असून यातील दोन महिलांचे मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आले आहेत दरम्यान पर्यटकांची पंढरी असलेल्या लोणावळ्यात पाच पावसाचा चांगला जोर वाढला आहे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे येथील प्रसिद्ध भुशी डॅम ओव्हरफ्लो झाला आहे या डॅमच्या ठिकाणी आज रविवारी सुट्टी असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी गर्दी केली आहे अशातच आज एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेलेत या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर